मी आता पवई केंद्रावरती आहे. हिरानंदानी सारखा सुशिक्षित एरिया आहे आणि या ठिकाणी सगळ्यांची एकंदरीत रिॲक्शन आपण बघितली तर इकडची फिफ्टी एट फिफ्टी सेव्हन हे जी मुख्य सगळी जी यादी आहेत या सगळ्या बंद झालेल्या आहेत, सगळ्या मशिनरी बंद आहेत आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीने.
सकाळपासून बंद, दोन तास झाले, टू आवर्स झाले आम्ही इकडेच उभे आहोत, उन्हात उभे आहोत आणि कोणी उत्तरच देत नाही.
काय रिॲक्शन आहे?
झोनल ऑफिसर काय करतायत, अश्विनी काय करतायत माहिती नाही. We are just waiting for last two hours.
Hiranandani foundation स्कूलच्या ठिकाणी बऱ्याचशा मशिनरी बंद झालेल्या आहेत आणि इथे कुठल्याही पद्धतीचं मतदान होण्यासाठी सकाळपासून अनेक लोक इकडे रांगेत उभे आहेत. वयस्कर लोक परत निघून गेली आहेत. तीन तीन तास. कितना आप, आप कब से?
Three hours we are waiting.
साडेनऊला आलोय, साडेनऊ.
And nobody is responsible. Nobody is saying.
Some answer, someone to tell that it is working, not working.
समोर लोकांची
एक ही मशीन पे काम चल रहा है, तो सत्तावन का बूथ तो टोटल बंद है.
टोटल आप कितने घंटे से?
मैं तीन घंटे से हूँ.
तीन तास झाले, प्रत्येक जण रांगेत उभा आहे आणि इथे कुठल्याही पद्धतीचं काहीही होत नाहीये. कुठे आहेत अश्विनी मॅडम? तुमची काय प्रतिक्रिया आहे मॅडम?
आम्ही अश्विनी मॅडमला शोधून आलो, त्या कुठे आहेत आणि कोणाला माहिती नाही.
कंडिशन आहे.
Nobody will come back.
Nobody. I'm also not going to come back. Forget about it. No, no, never.
No, we should vote, but then, you know, not
This condition. No, no other work.
Benefit of doubt.
No, you give us a proper answer. No, wait for half an hour or one hour.
Yes, yes.
This is what?
There should be, uh, And in this heat here, it's difficult.
Two and a half hours, three hours. Very difficult. Not a single responsible person is here.
When they want to ask for
No, no. Well, when I came, the police
क्या रिएक्ट, क्या बोल रहे हैं अंदर?
सत्तावन.
बोला.
मैंने लाइफ में कभी नहीं देखा जितना यहाँ पे हॉरिबल सिचुएशन.
नहीं है ना मशीन?
नहीं चल रही, एक घंटा भी डेढ़ घंटा लगेगा और चलाने में.
वो भी गारंटी नहीं है, तीन घंटा लगेगा, चार घंटा लगेगा.
सकाळपासून दोन तासापासून आम्ही थांबलेलो आहे.
चार तास झाले आम्हाला, चार तास झाले आम्हाला रांगेमध्ये.
आठ वाजल्यापासून लाईनीमध्ये होते आणि आता नंबर आला आणि मशीन बंद झाली.
अजून नाही आलं.
Seven this side, no?
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.